नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. विधानसभेची निवडणूक होऊन जवळपास आता 5 महिने पूर्ण झालेले आहेत आणि यानंतर संपूर्ण फलटण तालुक्यासह सातारा जिल्ह्याला वेध लागून राहिलेले आहेत ते जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या निवडणुकांचं. या अगोदरच कारखान्याची निवडणूक होणे अपेक्षित होते, फलटण येथील श्रीराम कारखान्याची निवडणूक होणे अपेक्षित होते, मात्र तांत्रिक बाबींमुळे किंवा न्यायालयीन बाबी असतील यामुळे श्रीराम कारखान्याची निवडणूक सध्या तरी होऊ शकत नाहीत. याच दरम्यान काही ग्रामपंचायतींच्या निवडणुकाही आगामी काही दिवसांवरती येऊन ठेपलेल्या आहेत. अशातच आता पुन्हा एकदा सातारा जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं काही जणांनी गेली अनेक दिवसांपासून मोर्चेबांधणी सुरू केलेली आहे. कमी अधिक प्रमाणामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये वारंवार मोर्चेबांधणी होत आहे. कधी वाढदिवस असेल, कधी उद्घाटन असेल किंवा कधी विकास कामांचे प्रत्यार्पण असेल, या अनुषंगानं वेगवेगळे कार्यकर्ते आपल्या नेत्यांना बोलवून उद्घाटनांचे कार्यक्रम घेत आहेत. त्याचबरोबर केलेल्या कामाचे लोकार्पण सोहळे घेत आहेत. अशातच फलटण तालुक्यातील हिंगणगाव जिल्हा परिषद गटामध्ये काही का होईना मोर्चे बांधणीला वेग आलेला असून या जिल्हा परिषद गटामध्ये जे पारंपरिक प्रतिस्पर्धी आहेत यामध्ये दोन्हीही जे प्रतिस्पर्धी आहेत हे आपल्या जिल्हा परिषद मतदारसंघातील प्रत्येक गावातील कार्यकर्त्यांकडे लक्ष ठेवून आहेत. यामधून ते आपल्या थेट आगामी निवडणुकीच्या अनुषंगानेही मोर्चेबांधणी करत आहेत. अर्थातच राजे गटाकडून जिल्हा परिषदेला सलग 2 वेळा आपल्या पत्नी व स्वतः असलेले दत्ताबापू अनपट, जे धैर्यशील अनपट उर्फ दत्ताबापू अनपट यांनी काही दिवसांपूर्वीच या ठिकाणी विविध विकास कामांचे भूमिपूजन त्याचबरोबर लोकार्पण कार्यक्रम घेऊन एक प्रकारची मोर्चेबांधणी सुरू असल्याचं या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. त्यांचे पारंपरिक प्रतिस्पर्धी असलेले ज्येष्ठ नेते प्रल्हादराव साळुंके पाटील हेही अगदी आपल्या मतदारसंघामध्ये लक्ष ठेवून आहेत. जिल्हा परिषदेच्या हिंगणगाव गटामध्ये 24 गावे येत आहेत. यामध्ये 2 पंचायत समिती गणामध्ये अनुक्रमाने हिंगणगाव आणि सुरवडी या गणांचा समावेश आहे. सर्वात फलटण तालुक्यातील 7 गटांमधील नंबर 2चा मोठ्या संख्येने गाव असलेला हा जिल्हा परिषद गटावरती गेल्या अनेक दिवसांपासून राजे गटाचे वर्चस्व आहे. 1992 साली राजे गटाने फलटणच्या राजकारणामध्ये एंट्री केल्यानंतर या मतदारसंघावरती केवळ दोनदाच विरोधकांना विजय मिळवता आला आहे. यामध्ये ज्येष्ठ नेते प्रल्हादराव साळुंके पाटील एकदा विजयी झाले होते, तर याच जिल्हा परिषद मतदारसंघामधून त्यावेळी काँग्रेसचे बापूराव सरक हे विजयी झाले होते. यामध्ये 1992ला सुरुवातीला या गटामधून धुमाळ सर ज्यांनी सुभाष धुमाळ यांनी राजे गटाच्या माध्यमातून विजय मिळवला होता. मात्र त्यानंतर 97ला झालेल्या निवडणुकीमध्ये ज्येष्ठ नेते प्रल्हादराव साळुंके पाटील विजयी झाले होते. यानंतरच्या निवडणुकीमध्ये बापूराव सरक यांनी या मतदारसंघामध्ये एकदा विजय मिळवला होता. तर फलटण तालुक्याचे दिग्गज नेते श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या पत्नी श्रीमंत शिवांजलीराजे नाईक निंबाळकर यांनी ज्येष्ठ नेते प्रल्हादराव साळुंके पाटील यांच्या पत्नींना पराभूत केले होते. यानंतर या मतदारसंघामधून सलग दोन वेळा धैर्यशील उर्फ दत्ताबापू अनपट यांनी विजय मिळवला होता. यामध्ये स्वतः धैर्यशील उर्फ दत्ताबापू अनपट हे विजय झाले होते, तर त्यांच्या पत्नी एकदा या मतदारसंघातून विजयी झाल्या होत्या. गेली तब्बल 7 ते 8 वर्ष आता होत आली तरी जिल्हा परिषदेच्या निवडणुका या झालेल्या नाहीत. यामुळे आता आगामी काळामध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुका कधी होणार याकडे तमाम फलटण तालुक्यासह सातारा जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे. निवडणुका जरी अद्याप जाहीर झाल्या नसल्या तरी मात्र आता या मतदारसंघामध्ये मोर्चे बांधणी इच्छुकांनी सुरू केली आहे. पुन्हा एकदा यावेळी जिल्हा परिषदेच्या आखाड्यामध्ये दत्ताबापू अनपट विरुद्ध ज्येष्ठ नेते प्रल्हादराव साळुंके पाटील यांच्यामध्ये सामना रंगणार का, की या मतदारसंघावरती ओबीसी आरक्षण पडणार याकडे लक्ष लागून राहिलं असलं तरी दोन्ही दिग्गज नेत्यांनी याबाबत मोर्चे बांधणी सुरू केलेली आहे. एकीकडे ज्येष्ठ नेते प्रल्हादराव साळुंके पाटील हे आता गेल्या अनेक वर्षांपासून, गेल्या 50 ते 55 वर्ष फलटण तालुक्याच्या राजकारणामध्ये सक्रिय असल्यामुळे आणि ज्येष्ठत्वामुळे आपण स्वतः जरी या निवडणुकीत उतरणार नसलो तरी आपले चिरंजीव धनंजय साळुंके पाटील हे या निवडणुकीत उतरतील असे सुतोवाच त्यांनी काही दिवसापूर्वी दिलेले आहेत. एकंदरीतच फलटण तालुक्याच्या राजकारणामध्ये आता सत्तांतर झाले आणि गेली 30 वर्ष एकहाती राजे गटाकडे असलेली विधानसभा यावेळेस विरोधकांनी त्याला खिंडार पाडून सचिन पाटील यांच्या रूपाने या ठिकाणी परिवर्तन घडवलेले आहे. यामुळे फलटण तालुक्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्था, यामध्ये जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती, त्याचबरोबर नगरपालिकेच्या निवडणुका, ग्रामपंचायतींच्या निवडणुका, त्याचबरोबर विकास सोसायटींच्या निवडणुका आणि श्रीराम कारखान्याची निवडणूक, या सर्वच निवडणुका आता राजेगट विरुद्ध महायुतीमधील सर्व घटक पक्ष यांच्यामध्ये जोरदार सामना होणार असल्याचे संकेत मिळत आहेत. एकंदरीतच या निवडणुका जरी सध्या तरी जाहीर झाल्या नसल्या तरी इच्छुकांनी आता मोर्चे बांधणीला गती दिलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये निवडणुका कधी लागणार आणि मोर्चे बांधणीनंतर उमेदवारीची माळ कोणाच्या गळ्यात पडणार हे आपल्याला निश्चित पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, हिंगणगाव जिल्हा परिषद गटामधून काय आरक्षण पडू शकतं, त्याचबरोबर हिंगणगाव गटामधून उमेदवारी कोणाला मिळू शकते, ते जरूर आपण कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा.
आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आमचे Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.